manase नेते बाळा नांदगावकर बोलतायत, थेट ऐकूया.
देशाला बांधला, राज्यघटना निर्माण करून हा देश लोकशाही मार्गाने कसा चालेल यासाठी अविरत परिश्रम घेऊन राज्यघटना या देशाला दिला, अशा महामानवास मी मुद्दाम अभिवादन करण्यासाठी आलो. स्त्री पुरुष, श्रीमंत गरीब, स्पृश्य अस्पृश्य असा कोणताही भेदभाव न ठेवता ज्यांनी समानता या देशामध्ये लागू केली, अशा समानतेच्या ह्या जनकास मी त्रिवार त्रिवार कोटी कोटी प्रणाम करतो. भारत रत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इनका अड़सठवां आज महापरिनिर्वाण दिन है. मैं उन्हें अभिवादन करने आया था. इस देश में जो राज्य घटना लिखी गई वो समानता का मूल धागा पकड़ के लिखी गई. समता, स्वातंत्र्य और बंधुता इसका संदेश देने वाले डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर का आज महापरिनिर्वाण दिन है और उनके प्रति मेरा प्रेम व्यक्त करने के लिए मैं यहाँ पे आया था. मैंने अभिवादन उनको किया है. इस देश का जो भी कारोबार चालू है वो उनकी राज्य घटना पे आधारित ही चालू है कर, करके ऐसे समानते के जनक को मैं अभिवादन करता हूँ. धन्यवाद.
सर सर नवीन सरकार स्थापन झाली आहे. याआधी संविधानवरून बरचसं राजकारण तापलं होतं. आता नवीन सरकार स्थापन झाली आहे, काय अपेक्षा, काय बोलणार?
मला असं वाटतं की आता संविधानाचं पंच्याहत्तरावं वर्ष आहे, अमृत महोत्सवी वर्ष आहे आणि अमृत महोत्सवी वर्षामध्ये जे काही फेक नरेटिव्ह आपण निर्माण केला होता असं ते आताच्या सरकारमधल्या घटकांचं म्हणणं आहे. खरं पाहता बाबासाहेब आंबेडकरांच्या राज्यघटनेला कोणीही या जन्मात का आणखी कित्येक जन्म हात लावू शकत नाही, कारण बाबासाहेबांनी स्वतःचा वैयक्तिक स्वार्थ नव्हता पाहिला, तर या देशामधल्या पददलित, गोरगरीब, श्रीमंत गरीब, स्पृश्य अस्पृश्य अशा सगळ्यांना समानतेचा न्याय दिला. अशा बाबासाहेबांची राज्यघटना ही अमर आणि अबाधित राहणारी राज्यघटना आहे.
तर manase नेते नांदगावकर हे बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी चैत्यभूमीवर आले होते आणि तिथून ते बोलत होते.